सई मला मिठी मारते घट्ट. सईने मिठी मारला हा आनंद आहेच.
तू तर नुसतीच लाजू नको, काहीतरी फळ
डेट.
अरे यार.
हे कर, नाही का रे?
पाचवा इंटरव्ह्यू आहे, नुसतंच लाजते, वेगळं कर काहीतरी.
तेच की. आणि प्रत्येक वेळेला सेम लाजतीये.
हा,
माझा आणि डेटचा संबंध फक्त खजूर एवढा झाला.
एवढं करू नये आता हा कोण मला सांगणारा, हा जेव्हा आपल्यात येतो ना तेव्हा मग सगळा प्रॉब्लेम सुरू होतो.
हं.
अजूनही ईशात आलेला नाही. आता एक मे नंतर वेगळी ईशा दिसणार आहे सगळ्यांना आणि त्यानंतर मला
You never know.
I don't think हे कुठली कॅरेक्टर्स आहेत हे मी नाही सांगणार, पण ते एकमेकांना असं कन्फेस करतात की ह्या जर्नीमध्ये ना आम्ही मित्र झालो and we are not sorry about it.
माहित नाही काय होईल ते. चित्रपट तुम्हाला एक छान फील गुड फिलिंग देणार आहे. तुम्ही आल्यानंतर माणस लोकांचे चेहरे हे हसरे येणार आणि हसरे जाणार याची खात्री आम्ही तुम्हाला देतो.
हो, तू पण लंडनला होतीस?
अ, रुईया. <chuckles>
रुईया.
अच्छा, रुई आहे तो. मला वाटलं तू पण
नाही नाही, रुईयापर्यंत होते मी.
अ, की असं अनेकदा होतं काहीतरी.
असं सिरियसली विचारतोय.
<laughs> वाटत नाही तुझ्या चेहऱ्यावर.
हा.
हा स्पीड आयुष्यात शिकायचा आहे रे, तोपर्यंत मी शिकत राहणार. हा,
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi buzz मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एक तारखेला गुलकंद हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय आणि अशी गोड मुरलेली गुलकंदासारखी गोड गोड टीम माझ्या बरोबर आहे. हॅलो.
नमस्कार.
हाय हाय हाय,
हॅलो. आणि इतका वेळ बोलताय छान छान सगळ्यांबद्दल, आता मुरलायत ना एकमेकांमध्ये, <laughs> न ठरवता आता अनेक गोष्टी यायला लागल्यात ना बाहेर हळूहळू.
अगदीच अगदीच.
काय विचार करून जेव्हा प्रमोशनला सुरुवात करता, असं प्रत्येक जण विचारतं ना, काय किस्सा आहे, काय किस्सा आहे सांगा. पण तुमच्याकडे खरंच किस्से असतात. आणि प्रसाद दादा म्हटलं की आम्ही असं म्हणतो ह्याच्याकडे खूप किस्से आहेत. तुम्ही आम्ही खूप वेळा हास्यजत्रात ऐकलेत, आज मला सगळे ऐकायचे आहेत ते. <laughs> आपण डायरेक्ट आता ते तुम्ही ठरवा.
बनवलेले का खरे?
एक सिरियस किस्सा सांगतो तुला, आणि त्यात एका व्यक्तीचं कौतुक आहे दडलेलं. आम्ही शूटिंग करत होतो आणि त्याच्यात थोडासा एक फ्लॅशबॅक यायचा. आम्ही त्या फ्लॅशबॅकचं शूटिंग करत होतो आणि तेव्हा सईचं अजून कुठलं तरी शूटिंग पण चालू होतं. तिने बरेचदा अपडाऊन केलं. म्हणजे आम्ही शूटिंग करत होतो नाशिकमध्ये आणि तिचं शूटिंग होतं मुंबईत का कुठे बाहेर कुठेतरी होतं, I don't know. आणि ना त्याच्यानंतर तिचं खूप हेक्टिक जाणं येणं चालू होतं आणि आम्ही नाशिकमध्ये नाईट करत होतो. तर सीन चालू असताना ती चक्कर येऊन पडली चालू सीनमध्ये, आणि सगळी धावपळ झाली सगळी. आणि मग पण तिने जरा बरं वाटल्यानंतर इमिजिएटली सीन संपवला आणि आम्हाला कळत होतं परिस्थिती जरा थोडीशी अवघड आहे, त्यामुळे गोस्वामींनी पण लगेच पॅकअप केलं त्या सीन नंतर. पण तिने तो सीन पूर्ण केला. म्हणजे ते तिची एक एक जाणीव असते ना की आत्ता हा सीन नाही झाला तर खूप काही त्रास होऊ शकतो प्रोड्युसर्सना, डिरेक्टर्स. त्याची जाणीव ठेवून तिने तो कम्प्लीट केला सीन. तर बरेचदा असं होतं की विनोदी किस्से सांगितले जातात, तर असेही किस्से सांगितले गेले पाहिजेत आणि त्यासाठी सईसाठी एकदा टाळ्या वाजवूया आपण.
क्या बात है! मला वाटतं ईशा, की आत्ता सईचा हा किस्सा होता, हा तुझ्यासाठी किती इम्पॉर्टंट होता, कारण एखादा मुरलेला कलाकारच, गुलकंदासारखा जो गोल कलाकार आहे तोच हे सगळं असं करू शकतो असं वाटतं.
तिने सुद्धा तेच केलं होतं. ही पण आजारी पडली होती, तेच झालं होतं.
एकशे चार तापात.
हां, म्हणजे
हा, तिने केलेलं आहे सेम.
मला असं वाटतं की हा.
ते कोर आहे मला वाटतं की अ, एकदा तुम्ही कमिटमेंट आहे तुमची आणि तुम्ही एकीकडे अ, काहीतरी करायला घेतलंय की ते पूर्ण करायचंच आहे.
हम्म.
थिएटर केलेल्यांना मला वाटतं हे खूपच सवयीचं आहे.
हे खूप
तुला तर माहिती आहे, आपण एकत्र थिएटर केलंय.
एकत्र
हो, तू पण लंडनला होतीस?
अ, रुईया. <chuckles>
रुईया.
अच्छा, रुई आहे तो. मला वाटलं तू पण
नाही नाही, रुईयापर्यंत होते मी.
अ, की असं अनेकदा होतं काहीतरी
हम्म.
हसतोस, मी सिरियसली विचारतोय.
<laughs> वाटत नाही तुझ्या चेहऱ्यावर.
हा.
<chuckles>
हा स्पीड आयुष्यात शिकायचा आहे यार, तोपर्यंत मी शिकत राहणार.
<laughs> अ, अनेकदा आजारी पडल्यावर पण प्रयोग थांबत नाहीत,
हा,
हम्म.
तसंच इथे पण आहे. अ, त्यामुळे ते करायचंच असतं.
पहिला चित्रपट आणि एवढ्या मुरलेल्या कलाकारांबरोबर तो अनुभव कसा?
येस. खूपच कमाल. म्हणजे अ, प्रत्येकाचं स्कूलिंग वेगळं आहे, प्रत्येकाची प्रोसेस वेगळी आहे आणि अ, एवढ्या एवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या एक्सपिरियन्सेसमधनं एकत्र आलेल्या ॲक्टर्स बरोबर, डिरेक्टर रायटर बरोबर कोलॅबरेट करायला मिळणं हे माझ्यासाठी सगळ्यात पहिले तिथे विन- मी जिंकले होते की मला ती ऑपॉर्च्युनिटी मिळाली.
हम्म.
आणि मग अ, आपला आपला अभ्यास करायचा आणि सरेंडर करायचं, ही माझी प्रोसेस आहे. अ, तेच मी केलं. आणि हे सगळे अ, म्हणजे they are where they are for a reason की त्यांनी खूप त्यांच्याकडे आहे आणि त्याचं त्यांनी हार्डवर्क करून ते खूप ग्रो केलेलं आहे.
हम्म.
अ, त्याच्यामुळे त्यांनी मला खूप त्यांच्यातलं फील करून घेतलं, Which helped me आणि I am sure त्याच्यामुळे पण अ, मला कम्फर्टेबली परफॉर्म करता आलं.
हम्म.
आणि आमचे मोठे सर गोस्वामी सर होतेच कायम करेक्ट गोष्टी बाहेर काढायला, नको त्या गोष्टी थांबवायला, अ, तर खूप मजा आली.
समीर दादा, पहिला चित्रपट ॲज अ लीड म्हणून आणि हे सगळे कलाकार, हे सगळे गोड माणसं तुझ्याबरोबर, कशी होती ही गुलकंदाची रेसिपी, कशी झाली?
फार सुंदर होती आणि प्रोसेसमध्येच आम्हाला हे कळत होतं काहीतरी अत्यंत सुंदर प्रोडक्ट आपण जन्माला घालतोय. आणि आपल्याला ना वाईब्स कळतात चित्रपटाचं शूटिंग झाल्यानंतर की सीन्स कसे होत आहेत, यावरून आपल्याला एक अंदाज येतो की हा चित्रपट कसा बनणार आहे. मुळात अत्यंत गोळीबंद अशी पटकथा होती, संवाद अत्यंत चुरचुरीत आहेत या अख्ख्या चित्रपटाचे. आणि सचिन गोस्वामीसारखे जे स आमचा प्रॉब्लेम काय व्हायचा, त्यांना एवढं सुचवाय सुचायचं ना, म्हणजे आम्ही अनेक वेळेला सीन करताना ते सांगायचं हे असं असं कर, आपण ते केल्यानंतर थांब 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 समीर ते असं कर, त्यांचं सुचणं बंदच नाही व्हायचं. म्हणजे ह्याचं आम्ही एक अरे फायनली घेऊ का, एवढं त्या माणसाला एवढं सतत सातत्याने सुचत जायचं. त्यामुळे हा बारीक बारीक गोष्टीने आपण म्हणतो ना, एखादं चित्र असतं ना ते बारीक बारीक कलाकुसरीने अत्यंत सुंदर होतं. तसा हा एक अत्यंत सुंदर घटनांचा कोलाज असा हा चित्रपट आहे गुलकंद. आणि हा चित्रपट तुम्हाला एक छान फील गुड फिलिंग देणार आहे. तुम्ही आल्यानंतर मान लोकांचे चेहरे हे हसरे येणार आणि हसरे जाणार याची खात्री आम्ही तुम्हाला देतो.
क्या बात है. प्रसाद, ह्या दोघांचे पेअर हास्य जत्रेमुळे फार फेमस आहे आणि आता अपोजिट पेअर कसं बघतोस या पूर्ण गुलकंदकडे?
अरे फार इंटरेस्टिंग आहे. अं, म्हणजे साहजिक काही साहजिकच कोणाच्याही मनात असेल की सईची आणि माझी पेअर आहे कास्टिंग ऐकल्यानंतर, पण त्याला ब्रेक देऊन अं, गोस्वामींनी जे कास्टिंग केलं ते फार इंटरेस्टिंग आहे.
हो हो.
ते लोकांना बघतानाही मजा येणार आहे, आम्हाला करतानाही मजा आली अं, खूप.
हम्म. हम्म.
अं, त्यामुळे अं, आणि ती सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती कुठली गिमिक म्हणून नाही, ती स्क्रिप्टची गरज आहे, ती कॅरेक्टर्सच तशी आहेत म्हणून त्यांनी तसं कास्टिंग केलं.
हम्म.
तो अत्यंत हुशार दिग्दर्शक आहे, तो असं उगाचच काही करणार नाही, त्यामुळे त्याला प्रॉपर लॉजिक आहे या कास्टिंगला सुद्धा, जे चित्रपट बघितल्यानंतर आपल्या सगळ्यांना कळेल. पण ओव्हरऑल प्रचंड मजेशीर प्रोसेस होती खूप.
सई, एवढी वर्ष का लागली प्रसाद दादा बरोबर? सोळा वर्षाचा गॅप का गेला?
मला असं वाटतं प्रत्येक गोष्टीचा योग यायला लागतो, त्याच्या आधी काही घडत नाही. आणि मला आनंद आहे की ह्या टप्प्यात हा योग आला, कारण आम्ही एकमेकांना आता जास्त ओळखतो, एकमेकांबद्दल जास्त अंडरस्टँडिंग आहे, एकमेकांबद्दल न्यू फाउंड रिस्पेक्ट आहे, कारण आम्ही एकाच भिंतीच्या अलीकडे पलीकडे बसतो. त्याच्यामुळे मला आनंद आहे की या फेजमध्ये एकत्र काम करायला मिळालं. आणि मी असं समजते, आता पशाजी म्हणू देत काही पण की सोळा वर्ष ती नाही म्हणाली वगैरे, पण मी असं समजते की चला मी ऑडिशन दिली त्या निमित्ताने, पुढच्या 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 पिक्चर मध्ये बघा डिरेक्टर म्हणून तुम्हाला जर सुचलं आमचं कास्टिंग तर बघा, म्हणजे जमतंय का नाही का, असं एक
<laughs> समोर डिरेक्टरला लगेचच विचार ना, लगेचच उत्तर
अरे मी तर खूप
आहे.
झाल.
मी खूप डेस्परेट आहे तिला कास्ट करायला, पण मला असं वाटतं की अं, तिच्या कॅलिबरचं काहीतरी मिळालं तर तिच्याकडे जाण्यात अर्थ आहे. उगाचच कुठला तरी चित्रपट बळबळ सईला घेऊन करा असं असं मी काम करत नाही आणि ते तिलाही माहिती आहे.
हम्म.
सो मला असं काहीतरी द्यायचंय खणखणीत जे तिला आजपर्यंत कोणी दिलं नाही, जे मी पाळत आलो की अं, कोणाच्या डोक्यात नाही आलं की सोनाली कुलकर्णीला घेऊन हिरकणी करावा किंवा अमृताला घेऊन चंद्रमुखी करावा, ज्या जी अशी कम्प्लीट वेस्टर्नाइज इंग्रजाळलेली आहे तिला चंद्रमुखी म्हणून प्रेझेंट करावं, हा थॉट कोणाच्या डोक्यात आला नाही.
हिरकणी. हम्म, हम्म.
मी तसा काहीतरी वेगळा विचार करतोय सईबद्दल आणि खूप वर्ष करतोय आणि तिलाही ते माहिती आहे. सो ते माझ्या हाताला लागता क्षणी मला पण प्रचंड इच्छा आहे तिच्याबरोबर काम करायची ॲज अ डिरेक्टर, त्यामुळे फिंगर्स क्रॉस लवकरच तो योग येईल.
हम्म. Yes, finger क्रॉस. बाजूला अजून एक ऍक्ट्रेस आहे ना, तिचा केलायस विचार पुढच्या फिल्मसाठी?
अरे नाही, ती फार उत्तम ऍक्ट्रेस आहे आणि जे मी वारंवार हास्य जत्रेच्या कमेंट्समधून बोललोय आणि आत्ता मी ते प्रत्यक्ष अनुभवलो सुद्धा. अं, मला असं वाटतं जोक्स अपार्ट, पण लंडनवरनं अभिनय शिकून येणं आणि इकडे हास्य जत्रेसारख्या कम्प्लीट वेगळ्या फॉर्मॅटमध्ये स्वतःला अ, स्वतःला सामावून घेणं ही ही फार गमतीशीर गोष्ट आहे आणि त्यातही सक्सेसफुल होणं. म्हणजे आत्ताच समीर म्हणाला की तिला फेब्रुवारीमध्ये तीन वर्ष झाली हास्यजत्रेच्या टीमला जॉईन होऊन आणि तीन वर्षात तिच्या नावावर पहिला पिक्चर आहे. हा हा प्रवास फार रंजक आहे आणि हे यशही फार काय म्हणूया महत्त्वाचं आहे. म्हणजे पहिला टप्पा तिने जो पार पा-, पाडला आयुष्यात तो मोठे गोस्वामींसारख्या सेफ हँड्समध्ये जाऊन तिने एक तिची एक वेगळी अचिव्हमेंट आहे, त्याबद्दल तिचं कौतुक केलं पाहिजे, डेफिनेटली केलं पाहिजे.
क्या बात, क्या बात आहे ईशा. अ, समीर दादा, त्याच्याबरोबर आधी काम केलंस चंद्रमुखी बरोबर आणि आता को स्टार म्हणून काम करतो. कसं आहे प्रसाद दादा को स्टार म्हणून?
नाही नाही, तसंच आहे, कोस्टार मधून सुद्धा तसाच आहे आणि चंद्रमुखीमध्ये डिरेक्टर म्हणून सुद्धा तसाच होता.
कारण आम्ही असं हा
फक्त तिकडे थोडासा तो बिझी असायचा, त्यामुळे तो त्याचा बहुमूल्य वेळ मला देऊ शकायचा नाही, त्यामुळे मी एकटा पडायचो. एरवी तसं नसतं, एरवी एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ह्या याच्याखाली आम्ही एकत्र मजा करायचो. पण हा फार मोकळा होता आत्ताचा काळ, कारण तो ॲक्टर को ॲक्टर म्हणून कामाला होता, त्यामुळे फार मजा आली. म्हणजे त्यामुळे एक थोडंसं चैतन्य पण असायचं सेटवर, काहीतरी कुठेतरी काहीतरी. अदरवाईज खूप प्रेशरमध्ये काम अशा चित्रपटाचं होत नाही. फार हसता खेळता असा हा चित्रपट आहे, तिथे वातावरण सुद्धा असंच लागतं. असा इकडे एकही असा काही सीन नव्हता की बाबा आज कोई बात नाही करेगा एक दुसरे से, बहुत सिरियस सीन आहे, असं नव्हतं वातावरण. कारण मुळात तसं चित्रपटच नाही आहे. चित्रपट हा आनंद देणारा आहे, आनंद वाटणारा आहे. त्यामुळे सगळंच, आणि कसं आहे ना, एकमेकांची सवय आहे. असं मला मनात नव्हतं की बाबा सई ताम्हणकर मी कसा जाऊ अप्रोच होऊ तिला, हे नव्हतंच ना, कारण आधीपासूनच आम्ही एकमेकांचे मित्र आणि मैत्रिणी आहोत. त्यामुळे एक मोकळेपणा होता सगळीकडे, आणि तोच माझ्या मते मोकळेपणा, खेळकरपणा अख्खा सिनेमात उतरलाय.
ईशा बरोबर तर तुझं पेअर कमाल आहे ही जोडी, पण आता वेगळे दिसताय.
हो
मला ईशाबद्दल ऐकायला आवडेल तुझ्याकडे.
नाही, मी ईशा इज ईशा खूप, तिचा एक तिची तिची एक पद्धत आहे अभिनयाची, आणि त्या पद्धतीस तुम्हाला जावं लागतं आणि स्वतःला ऍडजस्ट केलं. ईशा ब्रिलियंट काम करते. ती पद्धत तुम्ही ब्रेक, कारण मी रिहर्सल बघतो तिच्या, ती पद्धत तिची जी सिस्टम आहे ती ब्रेक करायला गेलात ना, हे गोंधळते. तर त्यामुळे तिच्याबरोबर जे को आर्टिस्ट असतात त्यांना, आता एस्पेशली मला, कारण मी रिहर्सल्स आम्ही घेतो एकत्र, तिचा सगळ्यात मोठा गुण काय आहे जो मला आत्ताही शिकण्यासारखा आहे, सरेंडर करते. जिथे तिला क-, तिला कळत नाही ना की काही कळत नाही आपल्याला, मी सुद्धा खूप खूपसा तसा आहे, मला एखादी गोष्ट नाही कळली मी गोस्वामी सरांना सरेंडर होतो. मला चंद्रमुखी सुद्धा अनेक गोष्टी मला कळलेल्या नव्हत्या, हा म्हणाला नाही तसं कर, संपला विषय, तसं कर, पण त्याची फळं आपल्याला नक्की हे होतात, कारण तो माणूस जास्त अनुभव असतो, तर त्या अनुभवाच्या जोरावरच तो तुम्हाला सांगतो सरेंडर करा. हा ईशातला खूप मोठा गुण आहे. एक तर तिचं कान उघडा आहे, तीन वर्ष होऊन एवढं करू नये आता हा कोण मला सांगणारा, हा जेव्हा आपल्यात येतो ना तेव्हा मग सगळा प्रॉब्लेम सुरू होतो.
हं.
अजूनही ईशात आलेलं नाही. आता एक मे नंतर वेगळी ईशा दिसणार आहे सगळ्यांना आणि त्यानंतर मला
You never know.
I don't think एक
माहीत नाही काय होईल ते, कारण
हो?
हो, खरंय.
तेव्हा ती मला वाटत नाही, म्हणजे आत्ताच तिचं
एक गप्प बसा रे चोंबड्यांनो.
तू मस्करीत बोलतोयस हे सांग पुढचं.
नाही नाही मी सांगतोय कदाचित I don't know, म्हणजे तिथे पंधरा पिक्चर मिळाले आणि ते हे झाले की ते कदाचित होऊ शकेल, पण that's okay, I am okay with it.
पण ती त्यानंतर हास्य जत्रेत भेटेल आपल्याला,
माहित नाही आता ते सगळं मला माहित नाहीये, असं
अरे चोंबड्यांनो थांबा.
<laughs>
असणारच आहे.
कारण आपण तिथे असणार ना का रे?
मी मी मला दुसरं कोणी घेत नसल्यामुळे मी हास्य, हा हे तू सोयीस्करित्या
मला वेळ मिळेल तेव्हा मी असणारच आहे.
वेळ मिळेल तेव्हा मी
स्वतःच
सोयीस्कर.
असणार.
सोयीस्करित्या स्वतःच जे काही सुरू केलेलं आहेस.
एक
पण ईशा ईशा आहे आणि ती खूप खमकी आहे काही निर्णयांबद्दल.
हं.
तू तिला कन्व्हिन्स नाही करू शकत, नाही करू शकत ईशाला कन्व्हिन्स.
नाही
एखादी गोष्ट तिने ठरवली, तिला ती योग्य
हा, ठरवली की ठरवली.
ठरवलं.
वाटली,
हो
हां.
तिला ती योग्य वाटली की तिला तू you can convince हर.
हो
आपण जास्त कष्ट न घेता तिला त्याच्या नशिबावर सोडून द्यायचं.
<laughs> हो, हट्टी आहे, खूप हट्टी आहे.
ती चुकली येऊन सॉरी म्हणते माझं चुकलं, याच्या पुढे नाही, एवढी ती अशा असा तिचा स्वभाव आहे. सो मी
वाह!
I take everything as compliment.
Compliment म्हणून सांगितलंय तुला.
कॉम्प्लिमेंट.
<laughs> Thank you.
Okay. पण एक छान मस्त गाणं आलं आणि छान डान्स पण आहे त्याच्यावर. पण मला तुमच्या दोघांचे डेटचे अनुभव सांगाच तुम्ही. पण यांना काहीतरी सल्ले द्या ना, या दोघींचे डेट राहिली असं ते मगासपासून सांगतायत.
सल्ले द्या.
मी उलट म्हणतोय, तुम्ही सल्ले द्या आम्हाला.
<laughs>
माझा आणि डेटचा संबंध फक्त खजूर एवढा झाला म्हणजे.
मी आता तेच म्हणणार होतो पण टायमिंग
किंवा शूट डेट
हा, शूट डेट आणि
शूट डेट,
किंवा
शूट डेट.
खजूर, याच्या पलीकडे माझा डेटचा
खजूर. मस्त रे वर्षाजी, वा वा वर्षाजी.
हा पलीकडे तसा
माझा काही संबंध नाही.
बस काय
काही संबंध नाहीये आमच्या डेट्स.
अ, मला नाही वाटत.
हा, अगदी विचारशील तर माझ्या आयुष्यातल्या सगळ्या महत्वाच्या डेट्स माझ्या लक्षात असतात.
हां. हं.
त्याच्यावरनं माझ्यात आणि मंजूच्यात आजपर्यंत कधीही भांडण झाली नाही, कारण मी वर्षाच्या पहिल्या दिवशी त्या सगळ्या तारखा, आत्ता तुला मी माझा मोबाईल दाखवतो, त्या सगळ्या नोंद केलेल्या असतात, नोंद केल्या असतात.
रिमाइंडर.
त्या दिवशी शूटिंग घ्यायचं नाही, त्या दिवशी काही.
पण मंजूबरोबर कधी पहिला पहिल्यांदा कधी गेला होतास डेट?
पहिला मी लग्नाच्या आधी जेव्हा आम्ही कोर्टशिपमध्ये होतो तेव्हा मी आम्ही रोजच जायचो डेटवरच. म्हणजे ते काय तेव्हा चालूच होतं अफेअर आणि लपवलेलं होतं घरच्यांपासून, त्यामुळे गुपचूप गुपचूप कुठे पुण्यातली जी ठिकाणं आहेत, सिंहगड वगैरे अशा ठिकाणी जायचो बरेचदा.
हं.
त्याला डेट्सच म्हणणार, अजून काय म्हणणार त्या
हो,
कोर्स ती डेटच आहे.
काळी. Of course Of course.
of course date. Isha, काय कॉन्सेप्ट आहे डेटच्या? कशी असावी ईशाची डेट?
तू तर नुसतीच लाजू नको, काहीतरी फळ हे कर नाही का रे?
<laughs>
पाचवा इंटरव्ह्यू आहे, नुसतंच लाजते, वेगळं कर काहीतरी.
तेच की. आणि प्रत्येक वेळेला सेम लाजतीये, जरा व्हरायटी होते थोडी.
हा
काय सांगू तुला?
अ,
अरे
गुरु हे नको काढू आवाज, आतले आवाज नको काढू.
मी तोपर्यंत मी सांगते.
हा, तू तू सांग तोपर्यंत.
हा हा
मला असं वाटतं की दणदणीत पाहिजे, म्हणजे एक मेमरी मध्ये अशी कोरली गेली पाहिजे डेट, अशी डेट असावी.
पण काय, कशी, काय नक्की काय कॉन्सेप्ट आहे तुझे?
<laughs>
दणदणीत डेट म्हणजे कशी, म्हणजे सगळ्यांना कळेल तरी.
मला असं वाटतं की मला बिग जेस्चर्स आवडतात, लाईक मोठं ग्रँड जेस्चर, असं काहीतरी ग्रँड पाहिजे.
नाईस,
आणि मला ऑपोजिट आवडतं. मला मोठं काहीतरी खूप मला दडपण येतं. मला खूप छोट्या छोट्या गोष्टी, काहीतरी घरी घरी बसलो, छान पिक्चर बघितला, जेवण बनवलं एकत्र,
छोटं छोटं.
प्रॅक्टिकल.
या गोष्टी मला आवडतात. प्रॅक्टिकल काय त्याच्यात?
<laughs> म्हणजे माझी डेट प्रॅक्टिकल नाही आहे का?
<laughs>
अरे नाही, मी हिची म्हणालो प्रॅक्टिकल, ग्रँजरच म्हणाले, म्हटलं कुठून प्रॅक्टिकल.
होणार, हे पण प्रॅक्टिकलच आहे.
प्रॅक्टिकलच आहे.
<laughs>
हा, सई येते त्यामुळे होऊ शकतंय.
या
<laughs> समीर दादा, कशी होती डेट? फर्स्ट डेट कशी होती तुझी?
हा फर्स्ट डेट ऍक्च्युली मला आठवत नाही आता, कारण सत्तावीस वर्षांचा संसार आणि त्याआधी आठ वर्ष आम्ही डेटिंग करत होतो.
हम्म.
सो हा तेहतीस चौतीस वर्ष आम्ही एकत्र आहोत.
बापरे, साठ पासष्ट वर्ष काय.
सो पहिली ऍक्च्युली खरं सांगू, तेव्हा मला खिशात पैसे नसायचे. आई काहीतरी चाळीस पन्नास रुपये पॉकेट मनी द्यायची आणि त्या पॉकेट मनीवर असं डेट बीट करण्याला पैसेच नसायचे. त्यामुळे मला आठवते, हम है राही प्यार के नावाचा जुही चावला आणि आमिर खानचा चित्रपट होता, तो आम्ही एकत्र बघितलेला होता.
हम्म.
आणि त्याचं ती कॉन्ट्रीब्युशन देत होती मला पैसे, मी घेतलं नाही, म्हणजे तिकिटांचे पैसे.
तिकीट
असं आमचं प्रेम होतं, मध्यमवर्गीय मध्यमवर्गीय प्रेम.
<laughs>
पण तू मागितलं होतंस.
नाही नाही मी नाही, अरे वेडा आहेस काय, नाही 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 नाही, हे असं कसं घेणार, मग डेटला काय अर्थ आहे ना.
घेतले नाही म्हणून.
तर ते मला आठवतंय, आम्ही तो बोरिवलीला चित्रपट बघायला गेलो होतो आणि तिला काही बाल की तेव्हा आनंद हाच असायचा की आईस्क्रीम खाल्लं ह्यात आनंद असायचा.
हम्म.
सो तेव्हा ते परवडायचं आणि आता त्यामुळे तो एक आनंद मला आठवते ती डेट
हम्म, हम्म. वा. अ, एक शेवटचा प्रश्न असा की तुम अख्ख्या चित्रपटातली तुमच्यासाठीची गुलकंद मुमेंट कोणती आहे? प्रत्येकाची वेगळी असेल फिल्मसाठीचे चित्रपटात.
चित्रपटातली. माझ्यासाठी मी जेव्हा सईकडे येतो,
हे हे सांगताना भान ठेवा आपण काय सांगतोय.
नाही हो हो माहिती आहे, मी जेव्हा सईकडे येतो आणि काही घटना घडलेल्या असतात आजूबाजूला आणि सई सई मला मिठी मारते घट्ट.
<laughs> हम्म.
सईने मिठी मारला हा आनंद आहेच, पण त्यावेळेला
मध्येच क्रीप बाहेर.
ते मकरंद ढवळे आणि नीता ढवळे यांची मिठी ती जास्त मला भावली.
हम्म.
की दोघांना खूप काही सांगायचं आहे पण ते काही न सांगता ते दोघे एकमेकांना घट्ट मिठी मारतात आणि खूप काही बोलून जातात.
हम्म.
हा पॉइंट मला गुलकंदचा खूप आवडला.
प्रसाद दादा?
मला असं वाटतं मोठे गोस्वामींनी गेली कित्येक वर्ष स्किट फॉर्मॅटमध्ये काम केल्यानंतर एक उत्तम चित्रपट त्यांनी करणं ड्यू होतं आणि तो चित्रपट ते करतायत आणि या टीमला घेऊन करतायत हे मला कळणं ही माझ्यासाठी गुलकंद मुमेंट होती.
हम्म. हम्म.
अं, मला टायफॉइड झालेला शूटच्या दरम्यान आणि तेव्हा अ, मगाशी दादा म्हणाला तसं खूप फिजिकली ॲक्टिव्ह असण्याचे सीन्स होते सगळे आणि अ, ते काहीतरी ना येतं म्हणजे वरनं, म्हणजे जेव्हा सर सांगायचे की आता रेडी आहे शॉट, तेव्हा माझ्यात काहीतरी, मी काही ठरवून नाही करायचं, काय काहीतरी वेगळीच एनर्जी यायची आणि the moment shot संपायचा मी एवढी गळून पडायचे की मग माझ्यासाठी कोपऱ्यात जागा झोपायला वगैरे केलेली असायची. तर ते काहीतरी वेगळंच मला जाणं एक्सपिरियन्स झाला या फिल्मच्या दरम्यान.
ह्या सिनेमामध्ये ना एक मोमेंट आहे जिथे दोन कॅरेक्टर्स, ती आता कुठली आहे हे मी कुठली कॅरेक्टर्स आहेत हे मी नाही सांगणार, पण ते एकमेकांना असं कन्फेस करतात की ह्या जर्नीमध्ये ना आम्ही मित्र झालो and we are not sorry about it. मला असं वाटतं की नात्यांमधली हीच, आयुष्यातली हीच मजा आहे आणि ती मोठे गोस्वामींना इतकी सुंदर विथ सबटायटल्स इतकी सुंदर कळते, ती ती मुवमेंट माझ्यासाठी गुलकंद मोमेंट.
<laughs> वा वा वा.
वा, क्या बात. एक छोटासा गेम खेळूया. मी काही फोटो दाखवेन तुम्हाला, तर ते डमशरच आहे. फोटो दाखवेन, तुम्ही ते ऍक्ट करून ओळखायचं.
ओके.
हे आता तू नाही करायचं, आता मी करणार.
हा, मी नाही करणार. हा, तू कर प्लीज कर.
ते एकेकाला एक एक देणार आहे मी, प्रत्येकाला
हा,
प्रत्येकाला एक एक
एक देणार.
अच्छा, ओके.
प्रत्येकाला एक आहे.
थांब.
काय व्यक्ती आहे का काय आहे?
पदार्थ आहेत. गोड
पदार्थ आहे.
पदार्थ.
गुलकंदासारखे गोड पदार्थ आहेत.
हो
हा, नाही नाही नाही, तू
गुलाबजाम, बासुंदी,
गुलकंद,
ओळखशील, तू ओळखशील.
बासुंदी
हा ए नाही दादा,
आत्ता खाल्लं, आत्ता खाल्लं.
Tiramisu.
Tiramisu, okay done.
दादा पदार्थच आहे.
अरे ते नाही करायचं मग कसं सांगायचं
हो बरोबर आहे, बरोबर.
बर,
असं? याच्यात काय तिरामिसू कळणार?
हो ना, तिरामिसू कसं दाखवणार?
दूध. हा,
खरवस.
दुधाचा खरवस, नाईस.
खरवस.
हे काय म्हणतात त्याला?
खाली बघ.
ओ आईच्या गावात.
आईच्या गावात.
हम्म.
सोनपापडी,
कट. दोन शब्द आहेत. हम्म.
हा, पुढचा दोन.
इकडचा पुढचा शब्द
हा, लोणी, बटर, लावणे, मस्का,
मस्का,
ला लाव लाव बकलावा.
लाव, लाव, हा लाव, लावणे.
बकलावा.
लावा.
कळला.
मी आता वॉल्कॅनो लावा दाखवणार होते.
क्या बात है यार, तुझ्या टॅलेंटचं मी काय करू.
क्या बात है.
ओ
हा, नृत्य, डान्स, नाच.
नाच, नृत्य, नाच, कथक, भरतनाट्यम,
कथक, भरतनाट्यम.
हा,
कुचिपुडी,
नाही, हा डान्सचा प्रकार नाही.
तू
मी,
तू नर्तिका आहेस.
नाही, हळद कुंकू नाही, ओके. ऐक,
हा,
listen,
sound like.
Gulkand.
Sounds like gulkand.
okay okay, gulkand, okay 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 okay.
अच्छा अच्छा, आ, आ,
हा,
नृत्य, लेखन, लेखन, नृत्य लेखन,
पदार्थच आहे ना?
शेवटचं काहीतरी कंद काहीतरी आहे.
हम्म हम्म
कंद,
गुलकंद,
कलाकंद.
कलाकंद, कलाकंद, कलाकंद.
कलाकंद, कलाकंद, हा कलाकंद, कला कला
ते कला दाखवत होती सगळ्या तुम्हाला एक एक
हो,
कला
कलाकंद.
सईतल्या कला. वा, thank you, thank you so
कलाकार.
Thank you so much, thank
much. एकदा
thank you.
you.
सांगा तुमच्याकडनं प्रेक्षकांना बघा.
एक मे आमची आणि तुमची डेट आहे, विसरू नका.
येस.